तर लोकसभा निवडणुकीच्या सर्व मतदान केंद्रांवर प्रथमच व्हीव्हीपॅट मशीनचा वापर केला जाणार आहे. वृषाली,
आणि 10 लाख मतदान केंद्रावर हे व्हीव्हीपॅट मशीन्स उपलब्ध करून दिले जाणार आहेत. मतदानामध्ये अधिकाधिक पारदर्शकता येण्यासाठी व्हीव्हीपॅट वापराव्या अशी विरोधकांची खरं तर मागणी होती.
निवडणूक आयोग या निवडणुकीद्वारे ती पूर्ण करतायत. हे व्हीव्हीपॅट चालतं कसं याचा घेतलेला हा आढावा आपण पाहूयात.
हे बॅलेट युनिट आहे, हे बॅलेट बटन आहे. हे बॅलेट बटन दाबल्यानंतर ही मशीन तयार होते. मी एक बॅलेट बटन दाबतो, याच्यावर बिझी लाईन आहे, याच्यावर ग्रीन लाईन लागली, याच्यावर ग्रीन लाईन लागली. This means आता हे you can vote, तुम्ही वोट करू शकता. सर एक बटन
त्यांच्या वेळी कोणाला दाबायचं?
या एक बटन कुठले प्रेस करा, वोटिंग करा.
कोणाला?
हे वोट केल्यानंतर 7 सेकंदामध्ये इथं स्लिप दिसेल. तुम्ही ज्याला मतदान केलंय ती स्लिप हे दिसेल. ओके, आपण ह्याला मतदान केलेलं आहे, हे 8 नंबर. ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष मतदान कराल त्यावेळेला त्या उमेदवाराचं नाव, त्या उमेदवाराचं पक्षचिन्ह आणि ह्याच्यावर जे सिरियल नंबर दिले आहे त्या सिरियल नंबर एवढ्या त्या पावतीवर क्रमांक दिलेले असतील. ही पावती ह्या ड्रॉप बॉक्समध्ये पडेल. हे यांनी 7 नंबरचं बटन दाबलेलं आहे. हे कुठल्याही परिस्थितीमध्ये सिक्रेसी आपल्याला ओपन करू शकणार नाही. फक्त हे आज डेमोसाठी आपल्याला खात्री पटावी म्हणून आपण हे दाखवत आहे. हे 7 नंबरचं स्लिप याच्यामधून पडेल, इथं हे 7 सेकंद स्लिप दिसेल. फक्त आपल्या माहितीसाठी दाखवतो, हे इलेक्शनच्या पोलिंगच्या वेळेस होणार नाही, फक्त आपली खात्री पटावी म्हणून आपल्याला दाखवतो. हे बघा, हे शेवटचं 7, हे याच्या अगोदरचं हे 8 नंबर आणि ह्या टेस्टिंग 7 स्लिप आहे. हे मोजा 7.
नाही, तुम्ही दिलेलं पहिलं वोट आणि जोपर्यंत ते स्लिप.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.